हॅलो, नमस्कार मित्रांनो. हे बघा, आपण एक अर्धा एकरमध्ये अद्रक लावलेली आहे. त्यामध्ये अद्रकीचं यावर्षी आता पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे अद्रकीला बऱ्याच प्रमाणात सड लागलेली होती. आता यात मक्का पिकाचं नियोजन करण्याचा आमचा विचार होता, परंतु काय झालं की मक्का पिकामुळे अद्रकीचं जर बराचसा जो असं कसा असतो तो जास्त ओढून घेतला जातो. अद्रक जशी म्हणा तशी समजा बनायला पाहिजे तशी बनत नाही. मग आपण त्या हिशोबानं त्यामध्ये बघा, जे आंतरपीक आहे अद्रकीमधलं ते आपण beans म्हणून लावलेलं आहे. बघा, हे पूर्ण अर्धा एकरमध्ये लावलेलं आहे इकडं. म्हणजे याने काय होतं, जो अद्रकीची जी आहे क्वालिटी, ती क्वालिटी पण तशीच तशी टिकून राहते आणि जे आपल्याला आंतरपीक घ्यायचं आहे आतमध्ये, ते आंतरपीक पण आपल्याला घेतलं जातं. हे बघा, हा beans हा वालाचा प्रकार आहे. तर वालाचा प्रकार नाही म्हटलं जाणार त्याला, पण मग वालासारखीच सिस्टीम त्याची असते समजा. या अद्रकीमध्ये असलेलं आंतरपीक.